आबाजी मोठे आवाज.
बंदर बिंदर नाही आज हा, हे लय जुनं झालंय.
ए, घ्या टपकन चला.
हा, नाही सांगितलं सांगितलं.
एक मिनिट मावशी.
घे लवकर.
हा, घ्या, चला, झालं.
इकडे म्हणा.
अं, नवीन घराच्या दरवाजावर.
कारण की आमच्या आत्याचे पोरं आमचे खूप लाडके आणि आम्ही पण, हा आम्ही पण आत्याचे लाडके, पण आमच्या आत्या काही येऊ शकली नाही कारण की पाऊस भरपूर चालू आहे. जिंदगीमध्ये तुम्हाला काहीतरी काम जमलं हो.
मित्रांनो, एक टॉपचा विषय, लोक दत्तक पुत्र घेतात, ह्यांना कुत्र घेतलंय, हा सगळ्यात महत्वाचा विषय.
आणि दुसरी गोष्ट, एक महत्वाची गोष्ट, शून्य आणली बरं का लेख.
अरे मोठं पात्री देऊ का तुम्हाला? हा?
माझ्या दोन वहिनींनी घेतल्या.
दोन वहिनींनी मस्त घेऊन गेले.
काल गेलतो बाहेर.
मस्त, एकदम मस्त दिसतो. नमस्कार मित्रांनो, संदीप वाकचौरे युट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, आज मस्तपैकी आपल्या घराची वास्तुशांती पूजा चालू आहे. सगळ्यांना आम्ही आमंत्रण केलं होतं. माझी आंघोळ पण झाली आहे. हा सचिन आहे, इकडे सागर आहे. सागर भाऊ नमस्ते. नमस्ते. सागर भाऊ सकाळीच आलेले आहे आणि या सचिनला मी सकाळी या सचिनला मी सकाळी सात वाजताच फोन केलाय. हा सचिन आला जवळपास किती वाजता आला सगळ्या? साडे दहा वाजता.
साडेनऊ
मैत्रिणींना भेटायला गेलो होतो म्हणे.
कुठं?
मैत्रिणींना भेटायला.
हा, म्हणजे सकाळ सकाळ काळा तोंड दाखवायला तिकडे गेला होता. समजलं? ह्यो आहे सुनील भाऊ आमचे, एकदम मस्त गोंडच दिसणारे. आहा, आधी त्याची पण आंघोळ आहे. तर मित्रांनो, पूजा असल्यानंतर आपल्यालाच हे करावं लागतं पूर्ण काम बिम. नुसतं फोनवर फोन आहे आपल्याला, नुसतं फोन. हा हॅलो, अहो पूजाला या म्हणलं. हा आज, हा हा पागापूरला. हा टाकतो लोकेशन. हो. काय रे, काय झालं? काय नाही झालं बाबा. आणि आमचे सुनील भाऊ मस्तपैकी एकदम व्यवस्थित त्यांचं काम चालू आहे. तिकडे आमचे राजू मामा सकाळीच आले. हा नमस्कार, नीट नमस्कार करा. नमस्कार. आमचे मामा सकाळी जवळपास सात आठ किलोमीटर पायी पायी चालत होते. मामा कुठे चालले? घरी चालले. आणि मामा आणि मामा आमच्या मामाचं एक वैशिष्ट्य भारी नाही का, कोणी येऊ अगर ना येऊ, पहिले ते पूजेला हजर असतात. हा, पूजेचं काम म्हणजे डायरेक्ट मामाला काम आहे. खरं आहे मामा? हा, मामाचं डायरेक्ट बुगा झालंय. तर मित्रांनो, तुम्ही म्हणत असाल की संदीप भाऊने अजून कपडे वगैरे नाही घातले.
आंघोळ केली यार सच्या.
थोबड बघून कोण म्हणून तुला आंघोळ केली?
आंघोळ केली मी. आता तुम्हाला वाटत नाही, आता मी गंध वगैरे नाही लावला, त्यानंतरून केस वगैरे पण खराब झाले. माझ्या सकाळीच बाजार आणायला गेलो होतो. यांना काय, यांना लवकर यावं लागतं, यांना उशीर यावं लागतं, यांचं काय खरं नाही. हो स्वरा, तू तयार झाली? हा बघा, स्वरा मस्त तयार झाली. स्वरा इकडे
इकडे
इकडे इकडे इकडे इकडे. घरात पाहिलेलं स्वप्न आज मस्त पूर्ण होते, एकदम मस्त वाटते.
तरी अजून याची आंघोळ होत नाही.
माझी आंघोळ झाली सच्या, तिथं तिथं तेच नको सांगू. नेमकी मला आहे ना मित्रांनो, मी आजारी आहे. आणि मित्रांनो, ड्रेस बघितला ना आमच्या दोघांचा पण कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. तर आमचे मयूर भाऊ आलेले आहे इकडे मस्त. मयूर म्हणजे दोन दिवस अगोदरच आलेले आहे, कारण की आमच्या आत्याचे पोरं आमचे खूप लाडके आणि आम्ही पण, हा आम्ही पण आत्याचे लाडके, पण आमच्या आत्या काही येऊ शकली नाही कारण की पाऊस भरपूर चालू आहे म्हणून नाही आली. तर इकडे मम्मीने बघा कसं आवरलंय.
छान असं
मम्मीने एकदम मस्त आवरलंय, एकदम सुंदर असं, एकदम साधी सिंपल. पण मम्मीची फेअर अँड लवलीच नाहीये, आहे ना मम्मी?
नाही ना, फेअर अँड लवलीच नाही मला मेकअप करायला, साधा मेकअप केलाय मी. गजरा पण लावायचे विसरले.
हा.
साडी बघा कशी
हा आमचा आदित्य.
साडी किती छान घेतली बघा, ऋतूनी घेतली मस्त.
हा ऑनलाईन.
ऑनलाईन आहे.
आता तुझं?
माझ्या माझ्या दोन वहिनींनी घेतल्या मला.
दोन वहिनींनी मस्त घेऊन गेले.
काल गेलतो बाहेर तर घेऊन आलो मस्त.
मस्त, एकदम मस्त
आणि ह्यांना आपल्या येईन बाईंनी म्हणजे असं त्यांचा सत्कार केला.
हा म्हणजे हे आमच्या सासूबाईंनी घेतलेलं आहे. ही सासूबाईंची चॉईस आहे आमची पूर्ण. हे बघा, बघितलं, एकदम मस्त.
खूप छान चॉईस आहे.
काहीच अं, काय म्हणता, काहीच विषय नाही, डुप्लिकेट काहीच डुप्लिकेट.
आणि हा माझं घर कसं झालं कमेंट मध्ये मला सांगा.
घर अजून दाखवलं नाही मम्मी, अजून दाखवायचंय.
आज घराची पूजा चालू आहे, बघा तुम्ही.
हा चला, तुम्हाला पूजा दाखवतो मी आता मस्त.
ओम मृगलोचाय नमः स्वाहा.
हे बघा.
ओम रोक्षणाय नमः स्वाहा. ओम व्यासाय नमः स्वाहा. ओम स्वाहा.
हा एक इकडे.
ओम उदयवृत्ताय नमः स्वाहा.
एक इकडे.
ओम तापिने नमः स्वाहा.
हा एक इकडे आणि
नमः स्वाहा. ओम रोडराय नमः स्वाहा. ओम दुर्नाशिने नमः स्वाहा. ओम विद्युत्प्रभाय नमः स्वाहा. ओम मारुताय नमः
जिंदगीमध्ये तुम्हाला काहीतरी काम जमलं भाऊ.
स्वाहा. ओम
म्हणजे जिंदगीमध्ये काहीतरी एक काम त्यांनी चांगले केलंय तेवढं फक्त हेच, नाही तर दुसऱ्या सागरने, सचिनने आणि सुनीलने काहीच कामं चांगले करेल नाही. हा चला. ओ गुरुजी, तिथं पैसे बिशे ठेवेल नाही ना? य- मला याच्या या दोघांवर भरोसा आहे पण याच्यावर नाही. हा चिल्लर होते का? पेढे नाही.
पेढे काय पेढे काय?
सारखा किंवा वहिनी.
ओम वरुणाय नमः स्वाहा. ओम सोमाय नमः स्वाहा. ओम उशनाय नमः स्वाहा. ओम इंद्राय नमः स्वाहा. ओम अग्नये नमः स्वाहा.
मस्त चालू आहे जोरात एकदम.
स्वाहा. ओम नवग्रहाय नमः स्वाहा. ओम वरुणाय नमः स्वाहा. ओम वायवे नमः स्वाहा. ओम अष्टसुभे नमः स्वाहा. ओम एकदरुद्रवे नमः स्वाहा. ओम ददरुद्रवे
तो सचिन भाऊ आलेला आहे एकदम. सचिन, काय होतं, तू काय करत होता त्या आतमध्ये? हा, काय करत होता सागरा? सचिन, आमचा सचिन भाऊ फक्त गणपती बुडवायला आणि बाकीच्या गोष्टीमध्ये एकदम परफेक्ट आहे. हा, आणि सुन्या पण तसंच आहे. सुन्या काय हा निवड उचले असं नको म्हणू रे सचा. तुझं माझं प्रेम आहे तुझ्या भावा, तू मित्र आहे आपला. फक्त अंगण नको, अंगण नको. ए, ग बघ तो बघा. हा
हा मित्र आहे ना मित्र.
हा. हे टाकणार आहे मी, हे टाकणार आहे मी. ब- तुम्ही बोलतात ना हा सुनील लय सज्जन आहे, सज्जन आहे.
काय सज्जन नाही तो.
हा सुनील अजिबात सज्जन नाही. हा
एक नंबर
काय सज्जन नाही तो. एक नंबरला.
ए, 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 ए. शिवी देतो, शिवी देतो. हा
संदीप
सॉरी, पावसाळ्यात मी जाणार नाही. हे मी पावसाळ्यात जाणार नाही. मी काल दोन लिटर अगोदर अजून जास्त आणत होतो बरं का.
तुम्हाला घरी आपण किटली भरून ठेवली
मला आणून दिलं नाही.
अरे पाच लिटर काढून ठेवलं.
पाच लिटर काढून ठेवलं असतं.
हा, पण कधी तुला कळत नाही का दूध आणायचं की नाही?
मला काय माहिती आता.
स्वप्न पडलं.
हा.
स्वप्न पडलं होतं.
याला कुठं माहिती होतं त्यांनी ऍक्शन.
हो बघा निवड.
सागर भाऊ आले. ए नका रे त्याला काय सागर काही चोरलं नाही ना? कर सांग.
पेढे खाल्ले भाऊ.
हा पेढे नाही, पेढे नाही.
पेढे खाल्ले.
तू खिशात पाहू राहिला का? काय करू राहिला?
पेढे खिशात ठेवून का आता? आणि आठवण सागर आठवण आठवण.
खिसा राहतो.
भरोसा नाही त्याचा.
त्याच्या आठवण.
इकडे खिसा राहतो का? इकडे चेक करू राहिला तो.
कुठं तशी चले अवघड आहे हो. सुन्या.
बोल ना.
खरं आहे तुमचं. चेहरा बघायला कुठे आले बघा हे. अरे मोठं पात्री देऊ का तुम्हाला? हा?
दिसला की नाही चेहरा?
हो गुरुजी, चेहरा नाही दिसा ना. आतमध्ये पाठवून देऊ का?
पण मी काय बोलतोय गुरुजी, इतक्या दिवस एका चेहरा बघत होते ना.
हा.
एवढं दिवस काय बघत होते?
हा दिसला का बाबू?
हे दिसला, दिसला चेहरा दिसला.
दिसला रे, दिसला दिसला.
दिसला? स्माइल दे विनू, विनू हस ना. ए,
त्यालाच चेहरा बघत होता.
आम्हाला तुम्हाला चेहरा बघायचा का? बघा माझ्याकडे.
काय ते?
पुण्यफल पुण्यफल प्राप्त्यर्थं अस्माकं मम मम सकल सकल परिवार परिवार जनानाम जनानाम सदैव सदैव क्षेम क्षेम स्थैर्य स्थैर्य धैर्य धैर्य आयुर आयुर आरोग्य आरोग्य ऐश्वर्य ऐश्वर्य प्रवेशा प्रवेशा निमित्तम निमित्तम तथा च तथा च वास्तुशांती वास्तुशांती अंगभूत अंगभूत श्री सत्यनारायण सत्यनारायण देवता देवता यथ यथ अज्ञान अज्ञान यथ पापाचे फळे फळे भोगीत आहे, नाना प्रकारचे दुःखित दुःखित आहेत, क्लेश पावत आहे. हे नाथ, हे सर्व आपली जर माझ्या कृपा असेल तर.
जय देव जय देव. प्रसिद्ध झाले. आरती ओवाळू. बघा मित्रांनो, घामाघूम झालेला आहे, कमर दुखू राहिली. तिकडे मेकअपला काही झालं नाही अजून.
दोन, एक का दोनच आरती घेतली भाऊनी फक्त, बाकी सगळ्या माझ्या वाकडे लोटून दिल्या.
आणि आता त्या कुंकू आता या ठिकाणी मम्मीने खूप कष्ट करून काय बनवलं माहिती का? हा शिरा एक नंबर कामच झाला आता.
या प्रश्न
मांजर आणि मेथीचा मौका.
आता ऋतू आहे.
आता तुम्ही बोला, बोक्यात बोका.
तुम्ही म्हणा कोक्यात कोका, मी यांची मादानी आता कोका. ती म्हणा, मी आता दुसरा
हा, घेतलं.
परत घे लवकर.
हा, कर.
हे नावाचे कामं चालू झाले ना, माझ्या डायरेक्ट अंगाला घाम फुटतो बघा.
बघून आला, बघून बघून नाही, बघून आला.
प्रॅक्टिस करते ती.
चिटिंग आहे.
ए, नाही, असं नाही, असं
चिटिंग आहे.
मला सांग ना. मला सांग ना.
भाई, आपलं नाव लय खतरनाक आहे.
लवकर घ्या, मागे बाहेर लोक थांबले. घे लवकर.
घे लवकर.
व्हिडिओ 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 दोघांचा कसं दिसतोय जोड.
हा, नाही सांगितलं सांगितलं.
एक मिनिट मावशी.
घे लवकर.
हा, घ्या, चला, झालं.
इकडे बघा ना.
हा, हम्म.
अ, नवीन घराच्या दरवाजावर लावले आहे श्री गणेशाचं चित्र.
ओके.
विनायकरावांचं नाव घेते, अ, तेच माझे सौगा सौभाग्य.
यमकच नाही जुळला गाड्या. हा ना. यमक कुठून केला
त्यांच्या नावाचं घातलंय मी मंगळसूत्र, असं म्हणायचं का तुला?
आ, अरे तुला हुशार आहे.
बरं यार, कट कट.
परत परत परत.
हा हा.
एवढा वेळ म्हणून बोलायला जात
नाही नाही, असंच इथं मजा, चुकण्यात तर खरी मजा आहे.
परत लवकर. माईक वगैरे देऊ का?
परत हा.
हा, घ्या मग, जाऊ द्या, आम्हाला उशीर झालाय. पुण्यापर्यंत पोहोचेपर्यंत आठवेल ना.
अहो, वन वॉइस काढताना एवढं कोण
अहो, लवकर आवरा हो, पाहुणे राहिले.
हा, म्हणा म्हणा लवकर हा.
रियालिटी शो आहे.
घे चल लवकर.
खरं यांचंच खरं आहे.
अरे हो, लय गर्दी झाली बाहेर बरं.
हा हा हा.
काय वहिनी, माझ्यापर्यंत या कोणीतरी, मी लगेच मोकळा होतो एक मिनिटात.
वेगळं वाटतं.
बाबा, ओ वहिनी, काय तुम्ही तुम्ही नाव आठवा, ए, तुम्ही नाव आठवा तोवर मी घेतो यांचा यांचा- यांच्यासाठी स्पेशल नाव घेतो.
थांब जरा, आता शेवटचं तुझं काम आहे, थांब जरा.
भावासाठी आपण नाव सुचवलं.
घ्या वहिनी पटकन, चला.
लवकर लवकर आवर ना लवकर तू बाहेर.
अरे बाबा, आवर, सकाळी पनवेल निघाल नाही.
हा, घ्या.
स्टार्ट.
चालूच आहे का?
चालू.
एवढा वेळ चालू आहे का?
घे पटकन.
नवीन घराच्या दरवाजावर लावले आहे अ, श्री गणेशाचे चित्र.
वा वा.
गणपती बाप्पा मोरया.
हा, श्री गणेश चित्र पुढं.
विनायकरावांमुळे मला मिळालेले आहे सौभाग्याचे मानपत्र.
शाबास. हा, चला वहिनी, हा, छोट्या वहिनी हा, हा.
ते मोबाईल हातात घे जरा.
मी खरंच आठवलं.
लय टावेल झाले माझ्या अंगावर.
हा हा, चला ए,
याच्याकडे घ्या बाहेर सुरुवात करा इकडं. याच्याकडे- याच्याकडे सुरुवात करा.
वहिनी.
हा, बोल.
हा.
स्टार्ट.
बगीचा में बगीचा.
हा, बघ की,
मोठ्याने आवाज.
बंदर बिंदर नाही हा, झालं. लय जुनं झालंय.
मंदिर.
बंदर.
ए, घ्या टपकन, चला.
हा तेच बोलणार आहे मी.
बोल ना पटकन, केव्हा म्हणायचं?
आता बोलतोय ना. नाही नाही, तो रेडा बिडा नको. बगीचा में बगीचा, बगीचा में बंदर, भूमिका मेरे दिल के अंदर, बस संपला विषय.
काय काय थांब, थांब, परत एकदा म्हण, काय म्हणा?
असलं नको ना.
बगीचा में बगीचा, बगीचा में बंदर, भूमि बंदर, वो मेरे दिल के अंदर, काय म्हणतो?
अरे बाबू, हे घे लवकर, चला चला.
म्हणा काय तू बाई, मला नाव असतील, मला कोणी घे म्हणत नाही रे भाई. नाव आपल्याला आपली सुचतात ना भाई.
तुझं लवकर लावून देतो भाऊ, थांब. डबल लाव ना, त्याला नाव घ्यायची लय आवड आहे.
अरे नवीन भाई, चांदीच्या ताटात बटाट्याची भाजी, भूमिका माझी.
भूमिका माझी आजी.
अरे बाबू, चला चला चला.
ए, हा, ए, कोणी हा, वहिनी वहिनी घ्या, हा.
ए लवकर संदीप.
वहिनी, हा. मला नाही ते काय नाव आहे का? नाव घ्या हा.
पैठणीवर शोभते मोरांची जोडी, संदीप रावांमुळे आली माझ्या आयुष्याला गोडी.
वा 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 वा.
आता तुमच्या मस्त आहे. आता आपलं अँटिक नाव आहे का? आता आपलं अँटिक नाव आहे का यांच्यासाठी सगळ्यांसाठी? कार्यक्रम कार्यक्रम खूप छान झाला.
हा.
खूप सजावट केली, पण पावसाने येऊन सगळीकडे केला चिखल.
चिकन.
हा, जे कोणी मला नाव घे म्हणताय त्यांना एकच सांगतो, कार्यक्रम पूर्ण झाला आता, चल तू पहिले पुढचा निकाल.
एकदम खतरनाक. चला तर मित्रांनो, रीताताई आपल्यापाशी आल्या होत्या आणि रीताताईला आम्ही आमच्या पूर्ण वाकचौरे फॅमिलीकडून एक छोटस
स्वीटी दिलेली स्वीटी दिलेली.
स्वीटी दिलेली आमची या ठिकाणी.
आणि आम्हाला खात्री खात्री एकदम परफेक्ट खात्री आहे, रीताताई आमच्यापेक्षा जास्त त्या कुत्र्याला जीव लावणार आहे. त्या स्वीटीला जीव लावणार आहे म्हणून आम्ही स्वीटी देऊन टाकलेली आहे.
म्हणून आम्ही तिला स्वीटी
हे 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 टाळ्या.
आणि मित्रांनो, एक टॉपचा विषय, लोक दत्तक पुत्र घेतात, ह्यांना कुत्र घेतलंय, हा सगळ्यात महत्वाचा विषय.
आणि दुसरी गोष्ट, एक महत्वाची गोष्ट, शून्य आणली बरं का लेख.
चला तर भेटू परत.
कोण आलं भूमी घरी? कोण आलं? हा.
मम्मी आली.
जाय वर तिकडे. हे बघा. हा, तर आमच्या सासूबाई आलेल्या आहेत. हे बघा. आई, कसं वाटलं घर तुम्हाला?
मस्त एकदम.
एकदम मस्त ना? हा? असं वाटीत दे प्रसाद चांगला दे. हा, एवढ एवढस प्रसाद चालली. अगं कुठं तुला विकत आणायचं आहे का प्रसाद? हा? नाही दे. आज आ- आज आमच्या आई इथं थांबणार आहे, उद्या सकाळी जाणार आहे. खरं आहे ना? आ!
आई, कशी झाली पूजा एकदम?
एकदम मस्त, एकदम छान.
रूमा कशा झाल्या?
रूम पण खूप सुंदर आहे.
या बघा, अशी एकदम व्यवस्थित पूजा केली, एकदम मस्त, एकदम कुंड वगैरे हा.
मम्मी, कशी झाली पूजा?
या- हा.
एकदम छान झाली.
एकदम मस्त ना?
छान दिसतंय.
एकदम मस्त.
मी कसा दिसतो?
एक नंबर.
हा, तुम्हाला सांगितलं होतं ना कपड्यांचं.
आईने कपडे घेतलेले मला पण एकदम मस्त चॉईस मध्ये, मला पण खूप आवडले. एकदम मस्त पूजा झालेली. सगळ्यांनी मला ड्रेस वरून बोलले की भाऊ ड्रेस लय भारी दिसतो, एकदम टाका.
हा.
आणि मला पण हे मंगळसूत्र आईने घेतलेले.
हा.
ही साडी, हे मंगळसूत्र आईने घेतलेले.
एकदम मस्त. मित्रांनो, ज्या ठिकाणी आमची लिली भाऊ आलेली आहे या ठिकाणी, हा इथं आमचे समीर भाऊ आहे. आता तुम्हाला सांगतो एक गोष्ट, आमच्या घराचं प्लास्टर या समीर भाऊने केलेलं आहे. आ समीर भाऊ, तुझा खूप खूप धन्यवाद भावा. त्यानंतरून आमच्या प्लंबिंगचं काम या हे भावा नाव काय, हा लिली भाईने केलं हमारा प्लंबिंग का काम पुरा. हे हमारे मामा, एकदम मस्त स्वभाव है. लिली, एकदम अच्छा काम किया यार, मस्त यार, खुश, I love you बाबा, एकदम मस्त. हाँ, और मामा क्या बोलने का है क्या आपको? नाही ना. हे आमचे सचिन समीर भाऊ, ऐक, मी तुला एक सांगतो, घराचं काम चालू होतं आपल्या. भावा, खरं सांग, आम्ही तुमच्यासोबत अं, मालक म्हणून राहिलो का?
नाही, कामवाले म्हणूनच वागलेले आम्ही.
हा.
आणि जसं काम चालू झालं तसं आमच्यावरती काहीच कमी पडून दिलेलं नाही तुम्ही.
हा.
शेवटपर्यंत आमचं हो, सगळं.
भावा, चहा म्हणला तर चहा, पाणी म्हणलं तर पाणी. काय रे विनायक भाऊ? हा.
त्यानंतर सगळं काम आपलं एकदम ओके झालेलं आहे. समीर भाऊने खूप मदत केलेली आहे आपल्याला या कामाला. आणि हा आपला आहे लिली भाऊ.
सांगितलं.
लिली भाऊ म्हणजे तुम्हाला सांगतो भाऊ, अख्खी एक एक घरातली प्लंबिंग आपल्या लिली भाऊनी केलेली आणि पैशाच्या बाबतीत भाऊ एक रुपयाचा पण विचार केला नाही, एकदम टाकाटकमध्ये आपल्याला काम करून दिलेले. लिली भाऊ, असंच प्रेम आपले भावा.
हे बघा, ह्यो लिली ना इतका छान काम करतो नळाचं, खरंच.
एकदम मस्त.
खूप इमानदार मुलगा आहे आणि आपला हा समीर पण बर का, एकच नंबर मुलगा आहे. आपल्या घराच्या कामाला होता. हे सगळे आपल्या घराच्या कामाला आलेले. आणि लिली बाई जर इतका म्हणजे इतकं
तुम्हाला कुठेही प्लंबिंगचं काम करायचं असेल ना, आपल्या लिली भाऊ बसून लगेच कॉन्टॅक्ट नंबर तुम्हाला डिस्क्रिप्शन मध्ये देतोय. भाऊला कॉन्टॅक्ट करा आणि लगेच तुम्ही रेट ठरवून टाका. एकदम टाकाटक मध्ये एकदम फायनल काम करून देणार.
हे कुठल्याही प्रमो कुठल्याही प्रकारचं प्रमोशन नाहीये, काम चांगला करतो म्हणून सांगतोय.
एक आपला मित्र आहे भाऊ आहे.
कौतुक केलं, कौतुक केलं आम्ही त्याचं खूप छान असं आम्हाला कौतुक करायला आवडलेलं आहे आणि तुम्ही पण कौतुक करा.
आणि हे राहुल भाऊ आमचे. हा, जा जा जा, इतका लवकर आलो ना तू, जा.
होय, जेवण.